नमस्कार शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार साडेदहा कोटी रुपये. दोन हजार तेवीस ते चोवीस अवकाळी पाऊस, गारपीट अनुदान, शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणे सुरू. राज्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे, कारण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तीन हेक्टरपर्यंत मदत. शासनाने अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा केलेली असून जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला तीन हेक्टरपर्यंत मदत करण्यात येणार आहे. त्यानुसार मित्रांनो, एकोणीस हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या असून उर्वरित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. नैसर्गिक आपत्ती विभागाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या जिरायती पिकांना तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी एकोणीस हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांच्या याद्या महा I T पोर्टलवर अपलोड करण्यात आली असून अपलोड करण्यात आलेल्या खातेदारांना के वाय सी केल्यानंतर त्यांच्या खात्यावर अनुदान जमा केले जाणार आहे. मित्रांनो, सदर अपडेट ही हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होती. मात्र येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या नुकसान भरपाईचे पैसे आता जमा होणार आहे.